नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर कैरीचा सीझन चालू झालेला आहे आणि आपण वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची लोणची बनवून खाऊ शकतो. तर आज एक चटपटीत असा लोणच्याचा प्रकार आप आपण पाहणार आहोत आणि हे लोणचं खूप जास्त दिवस टिकत नाही, पण तीन चार दिवस सहज टिकलं ज टिकतं आणि असं आपण दररोजच्या दररोजसुद्धा ताजं हे लोणचं बनवून खाऊ शकतो. इथं मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता याच्या अशा पातळ पातळ आपल्याला फोडी करायची आहेत. आता ही कैरी जास्त आंबट नाही, कारण आमच्या शेतातलीच आहे, केशरची ही कैरी आहे, त्यामुळं मी याला धुणार नाही, असंच याचं मी लोणचं बनवणार आहे. तर हे ताजं ताजं लोणचं खायला खूप छान लागतं आणि सर्वजण आवडीने खातात अगदी. तर आता यामध्ये आपल्याला भरपूर मीठ घालायचं आहे, म्हणजे मीठ भरपूर असलं तर लोणचं खूप टिकतं. आणि आता यामध्ये दोन चमचे मीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे दो छोटे दोन चमचे हळद घातलेली आहे. आणि आता इथं सात ते आठ लसणाच्या पाकळ्या अशा बारीक मी खलबत्त्यामध्ये ठेचून घातलेल्या आहेत. लसूण घातला की त्याचा खूप छान असा टेस्ट येते आणि खायला अतिशय चविष्ट असं हे लोणचं लागतं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट. तर हे शेंगदाणे मी भाजलेले नाहीत, कच्चे शेंगदाणे थोडंसं ओबडधोबड मिक्सरवरती बारीक करायचं, म्हणजे असं भरड काढायची, जास्त बारीक करायचं नाही. आणि हे आपल्याला इथं अर्धी वाटी घालायचं आहे. जेवढं जास्त शेंगदाण्याचं कूट असेल तेवढं हे लोणचंसुद्धा खायला छान लागतं आणि टिकतंसुद्धा. आता तुम्ही याला तडकासुद्धा देऊ शकता जिरे मोहरीचा, पण नाही दिला तरी असंच हे ठेवलं तरीही छान मुरलं जातं आणि केल्याबरोबर लगेच आपण खाऊ शकतो, किंवा मग याला एखादा दिवस ठेवून दुसऱ्या दिवशी तर खूप छान लागतं आपल्याला जेवणाच्या ताटाला लावण्यासाठी. आणि लहान मुलं तर हे असंच खातात, जेवताना तर खातातच, पण असंचसुद्धा हे खायला छान लागतं. अगदी सोप्या पद्धतीनं आपण हे लोणचं बनवलेलं आहे आणि हे लोणचं तुम्ही बरणीमध्ये भरून ठेवू शकता. अधूनमधून भरणीचं झाकण थोडंसं उघडं ठेवायचं, म्हणजे याचा ह्याचा वास येणार नाही आणि लोणचं आपलं छान मुरलं जाईल. हे लोणचं जास्त दिवस टिकत नाही, पण जेवढे दिवस राहील तेवढे दिवस हे खायला खूप छान लागतं, खराब होत नाही अजिबात. मीठ जास्त असलं तर अजिबातच खराब होत नाही. तर आजचा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.